पितृपक्षात स्त्रियांनी नक्की करा या पाच वस्तूचे दान. पितरांच्या तृप्तीसाठी दानाचे महत्त्व. पितृपक्षात स्त्रियांनी पाच वस्तूचे दान नक्की करायला हवे. यामुळे pitru प्रसन्न होतात. तर स्त्रिया पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात या वस्तूचे दान करू शकतात. यामुळे pitru तृप्त होऊन चांगले आरोग्य, आशीर्वाद यांसारख्या गोष्टींमध्ये वाढ होते. पितृपक्ष पितरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांच्या तृप्तीसाठी आणि पितृदोष मुक्तीसाठी एक उत्तम संधी असते. घरातील पुरुष सदस्य आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध, ब्राह्मण ब्राह्मण भोजन इत्यादी करतात. ते खुश होऊन आशीर्वाद देतात. त्यामुळे संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. परंतु काही कारणास्तव तुमच्या कुटुंबात कोणी पुरुष नसेल तर घरातील स्त्रिया आपल्या पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात पाच वस्तूचे दान नक्की करू शकतात. या दानामुळे तुमचे पितृ तृप्त होणार आहेत. पितृ तृप्त झाल्यावर ते तुमच्या धनसंपत्ती व चांगले आरोग्य यांसारख्या गोष्टींमध्ये वाढ होण्याचे आशीर्वाद देतात. त्यामुळे तुमच्या कुटुंबात कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवणार नाही. pitru जेव्हा नाराज राहतात तेव्हा कुटुंबात कलह, आजारपण, धन आणि आर्थिक संकट, संतांचा अभाव होतो. पितृपक्ष अठरा सप्टेंबरपासून सुरू होत आहे. चला जाणून घेऊया की पितृपक्षात कोणत्या पाच वस्तूंचे दान स्त्रियांनी करायला हवे. केळी. केळी पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात पिकलेल्या केळ्यांचे दान करायला हवे. केळ हे एक सदाबहार फळ आहे आणि ते भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. विष्णूंची कृपा प्राप्तीसाठी केळ्याच्या झाडाची पूजा केली पूजा देखील केली जाते. भगवान विष्णू हे मुक्ती प्रदान करणारे आहेत. pitru केळ्यांचे दान केल्याने प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देऊन आपल्या वंश धन्य वंश धारण करतात. त्यामुळे स्त्रियांनी केळीचे दान नक्की करायला हवे. दही. दही पितरांच्या तृप्तीसाठी तुम्ही दह्याचे दान नक्की करा. दूध कच्चं असतं तर दही पिकलेल्या दुधापासून बनवतात आणि ते घट्ट असतं. पितरांना दही प्रिय आहे. पितरांना आपल्या जीवनात स्थिरता मिळावी म्हणून दही दान करतात. म्हणून स्त्रियांनी दह्याचं दान नक्की करावे. पांढऱ्या मिठाईचे दान. स्त्रियांनी पितरांना प्रसन्न होण्यासाठी पांढऱ्या मिठाईचे दान करावे. पित्र प्रेत भावात असतात आणि ते अंधकारात राहत असतात. या भावात ते आपल्या भावांशाला त्रास देऊ नये म्हणून त्यांच्यासाठी पांढऱ्या मिठाईचे दान करतात. पितरांना पांढऱ्या वस्तूंचे दान करतात. श्वेतरंग हा सकारात्मकतेचा प्रतीक आहे, त्यामुळे ते प्रसन्न होतात. म्हणून स्त्रियांनी कोणतीही पांढरी वस्तू किंवा मिठाई अवश्य दान करावे. लागवडीचे पान. स्त्रियांनी पितरांची कृपा प्राप्तीसाठी पितृपक्षात त्यांना लागवडीचे पान दान करायला हवे. लागवडीचे पान म्हणजेच पानाचे बीड. तुम्ही लागवडीचे पान दान केल्यास तुमचे घर संपन्नतेने भरून जाईल.
दक्षिणा. दक्षिणाशिवाय कोणतेही दान फलित होत नाही, ते व्यर्थ समजले जाते. येथे दक्षिणेचा अर्थ धन किंवा पैशांनी नसून तुम्ही तुमच्या पितरांसाठी एखादं पत्र म्हणजेच भांडे जसं की कटोरा, लोटा, ताट, वाटी वगैरे असेही तुम्ही दान करू शकता. स्त्रियांनी या गोष्टी ज्या सांगितल्या आहेत त्या अवश्य दान करावे. त्यामुळे तुमच्यावरती पितृ खुश होतात आणि तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. या पितृपक्षामध्ये कावळ्याची प्रतीक्षा त्यांना होते ज्यांनी आपल्या पितरांचे श्राद्ध केले आहे. कावळा जेव्हा येतो तेव्हा तो पितरांचा संकेत देतो. तुम्ही तुमच्या पितरांसाठी भोजनाचा अंश काढलात आणि तो कावळ्याला खायला दिलात आणि त्याने तो खाल्ला तर असे समजा की तो भोजन तुमच्या पितरांना मिळालं. त्यामुळे ते प्रसन्न होऊन तृप्त होतात आणि तुमच्या प्रगतीचं समृद्ध वंश आणि संपत्तीमध्ये वाढीचा आशीर्वाद नक्कीच देतात. जर कावळा तुमच्या दिलेलं भोजन खाल्लं नाही तर ते पितरांना प्राप्त होत नाही, त्यामुळे pitru नाराज होतात. जर ते कावळ्याने खाल्लं नाही तर किंवा कावळा तुम्हाला कुठे दिसला नाही तर गाय गाय हे हिंदू धर्मात एक पवित्र आणि पूजनीय जीव आहे. त्यामुळे धार्मिक मान्यतेनुसार गायीमध्ये देवांचा वास असतो. पितृपक्षाच्या काळात तुम्ही गायीसाठी भोजन काढता आणि ते खात असेल तर ते पितरांना प्राप्त होतं, हे सुद्धा संकेत आहेत. जर कावळ्याने अन्न खाल्लं नाही तर ते तुम्ही गायीला देऊ शकता आणि यामुळे पितृ तुमच्यावर प्रसन्न होतात. कुत्रा. पितृपक्षात पितरांपर्यंत भोजन पोहोचवण्यासाठी त्यांच्या तिथीवर खाण्याचा काही अंश कुत्र्याला दिला जातो. त्यामुळे पितरांचा आत्मा तृप्त होतो आणि ते आपल्या वंशाला समृद्धीचा आशीर्वाद देतात. त्यामुळे तुमचं जे काही श्राद्धाची तिथी असेल त्या तिथीला तुम्ही कुत्र्याला, गाईला किंवा कावळ्याला घास द्यायचा आहे. त्यामुळे तुमचे तो घास तुमच्या पितरांपर्यंत नक्कीच पोहोचेल आणि तुम्हाला चांगले आशीर्वाद देतील.